श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मजेत आहात ना? असणारच, कारण तुम्ही माझ्याशी कनेक्ट आहात. तुमची पूर्ण एनर्जी मला फील होते आहे की तुम्ही माझ्याशी कनेक्ट आहात तेव्हापासून तुम्हाला चांगली ऊर्जा माझ्याकडून मिळत आहे. माझ्या बोलण्यातून माझ्याशी कनेक्ट होऊन तुम्हाला एक वेगळं फील होतं, जेणेकरून तुमचं परिस्थिती सुधरत आहे, एनर्जी चांगली फील होत आहे. अशा काही गोष्टी तुम्हाला होत आहे, फील होत आहेत हे मला नक्कीच जाणवत आहे की काहीतरी मी तुम्हाला पॉझिटिव्ह देत असते, त्यामुळे तुम्ही पॉझिटिव्हच असणार आहे हे मी नक्की सांगू शकते. तर आता आपण ह्यासाठी रिडिंग बघणार आहोत. वृषभ राशीसाठी डिसेंबर मंथ कसा जाणार आहे हे आपण एनर्जी चेक करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. वृषभ राशीसाठी येणारा मंथ कसा आहे, डिसेंबर मंथ जो आहे तो व्यवस्थित जावा, सुख समृद्धी शांतता घेऊन येऊ दे, नकारात्मक ऊर्जा त्यांच्या आयुष्यातून निघून जाऊ दे, तंत्रक्रिया जर असेल तर ते सुद्धा निघून जाऊ दे, नजर दोष असेल तर ते सुद्धा निघून जाऊ दे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आई जनाच्या नावाने सांग भलं, आई जनाच्या नावाने सांग. श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश श्री स्वामी समर्थ. चला, वृषभ राशीसाठी आपण येणारा मंथ जो आहे, डिसेंबर मंथ जो आहे तो कसा राहणार आहे हे आपण बघणार आहोत. यस, लव्ह रिलेशनच्या बाबतीत थोडं यश दिसतं आहे. लव्ह रिलेशनच्या बाबतीत थोडं यश आहे. लव्ह रिलेशनचा बाबतीत तुम्ही पहिला आठवडा तुमचा जाणार आहे त्या संदर्भात. दुसऱ्या आठवड्यामध्ये थोडंसं त्रास दिसतो आहे, म्हणजे वादविवाद, भांडण, तंटा, कुणाशी तर वाकड्यात जाणे किंवा कुणाशी तरी समोरचा काहीतरी बोलला तर त्याने एक बोललं तर आपण दोन बोलावं, अशा काही गोष्टी किंवा फॅमिलीमध्ये काहीतरी इश्यू होताना दिसत आहे. अशा गोष्टी तुम्हाला फॉलो कराव्या लागत आहेत दुसऱ्या आठवड्यामध्ये, असं सुद्धा दिसत आहे. चला, हा पूर्ण मंथ तुमच्या लव्ह रिलेशनसाठी आहे. लव लव्ह रिलेशनमधूनच तुमचा जास्त वेळ तुम्ही लव्ह रिलेशनसाठीच हा देणार आहात हे जास्त मी सांगू शकते. अजून असं आहे की पहिल्या आठवड्यामध्ये जर काही विशेष होणार असेल तर लव्ह रिलेशनच्या बाबतीत आहे, काहीतरी ग्रोथ आयुष्याची होत होत असत असताना दिसत आहे. लव्ह रिलेशनच्या बाबतीतसुद्धा तसंच आहे की लव्ह रिलेशन कुठेतरी व्यवस्थित मार्ग धरताना दिसत आहे. करिअरच्या बाबतीत काहीतरी तुम्ही नवीन अचीव करताना दिसत आहे, काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यातसुद्धा काहीतरी पैसे तुम्ही इन्व्हेस्ट करताना दिसत आहे. ते काम तुमचं पहिल्या आठवड्यामध्ये कंप्लीट होताना दिसत आहे. म्हणजे तुमचं काम जरी त्या आठवड्यामध्ये सक्सेस झालं नसेल शं शंभर टक्के, तर पैसे लावल्यानंतर त्यामुळे तुम्हाला नक्कीच फील होतं आहे की हे माझं काम येणाऱ्या आठवड्यामध्ये किंवा येणाऱ्या नवीन वर्षामध्ये कंप्लीट होऊनच जाईल. हे तुमचं कन्फर्म तुमच्या मनामध्ये झालेलं असणार आहे. त्यासाठी तुम्ही पैसेसुद्धा त्या गोष्टीसाठी लावणार आहात की जेणेकरून माझी नोकरी किंवा माझी बढती व्हावी, मला मला प्रमोशन मिळावं, अशा काही जर गोष्टी असतील तर त्या होताना दिसत आहेत. जर लव्ह रिलेशनच्या बाबतीत बघायला गेलं तर ते सुद्धा तुम्ही पहिल्या आठवड्यामध्ये काहीतरी सिरियस मनावरती घेऊन काहीतरी गोष्टी फॉलो करताना दिसत आहे. कुणाला तर प्रपोज जर करायचं असेल किंवा त्या कार्यावरती लव्ह रिलेशनवरती काही विचार करायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही विचार करताना दिसत आहे. पण आठवड्याचा दुसरा जो आठवडा आहे, डिसेंबरचा दुसरा जो आठवडा आहे, त्यामध्ये थोडंसं नातेसंबंध बिघडताना दिसत आहेत, मतभेद होताना दिसत आहे, घरामध्ये वादविवाद होताना दिसत आहे, एकमेकाचे एकमेकाशी पटत नाही, अशा काही गोष्टी चिडचिड एकमेकांची होताना दिसत आहे. काही गोष्टी आहेत त्या आठवड्याच्या दुसऱ्या डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये होताना दिसत आहे. आठवड्याच्या तिसऱ्या म्हणजे डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये थोडंसं पैशा रिलेटेड काही गोष्टी तुमच्यामध्ये घडताना दिसत आहे, ते जेणेकरून तुम्ही देणं घेणं कोणतं तर काढत असावं, कुणाला तरी उसनवार पैसे देत असावं, अशा काही गोष्टी आहेत त्या पैशा रिलेटेड तिसरा आठवडा तुमचा जाताना दिसत आहे. चौथ्या आठवड्यामध्ये काहीतरी टावर मोमेंट येऊन गेलेला आहे तुमच्या पास्टमध्ये, थोडंसं वादविवाद दिसत आहे शेवटच्या आठवड्यामध्ये, पण तुमच्याकडे प्रपोज कोणता तरी येताना दिसत आहे. त्या संदर्भात तुम्ही अपेक्षा ठेवून आहे की माझ्याकडे हा प्रपोज यावा किंवा मी एका व्यक्तीला प्रपोज करणार आहे किंवा थर्ड पार्टी सिच्युएशन आहे ते तुमच्याकडे यावेत, अशा काही गोष्टी आहेत ते सुद्धा तुम्हाला वाटत आहे. दुसरी असं असं आहे की अनुभव खूप आहे तुम्हाला. अनुभवाच्या शिदोरीने तुम्ही हे हा आठवडा जो आहे तो डिसेंबर मंथ जो आहे तो टप्पा पार करताना दिसत आहे. आयु डिसेंबर महिन्याचा चढ उतार तुमच्या आयुष्यामध्ये दिसत आहे. डिसेंबर महिना पूर्ण चांगला जाईल असा नाही, पण चढ उतार आहे. लव्ह रिलेशननी करिअरच्या बाबतीत जास्त तुम्ही या डिसेंबर महिन्या महिन्यामध्ये फोकस करताना दिसत आहे. करिअर आणि पैसा देणं घेणं ह्या काही गोष्टी आहेत त्या या महिन्यामध्ये तुमच्या होताना दिसत आहेत. कवड्यांवरती आता आपण बघूयात की काय तुमची एनर्जी निघते आहे वृषभ राशीसाठी. वृषभ राशीसाठी येणारा डिसेंबर मंथ कसा असणार आहे?
एक एक मेष मेष. तर या या कवड्यांची म्हणजे जो कौल दिलेला आहे तो उजवा आहे. पण तुम्हाला काही गोष्टी टिप्स आहेत त्या फॉलो करायच्या आहेत. आयुष्यात चढ उतार डिसेंबर महिन्यात राहील, पण खचायचं नाही आहे, थांबायचं नाही आहे, तुम्हाला प्रयत्न करत राहायचा आहे. अजून असं आहे की देवाची साथ तुम्हाला आहे. थोडा चढ उतार दिसतो आहे, वादविवाद या महिन्यामध्ये जास्त दिसत आहे. त्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. होता होईल तेवढं तुम्हाला शांतता घ्यायची आहे. राग राग जास्त करायचा नाही आहे. समोरून काही बोलले कोण तर तुम्हाला शांतता घ्यायची आहे, जेणेकरून तुमच्या तोंडातून वाईट शब्द कोणता जाणार नाही आणि त्याचं कारण रूपांतर भांडणामध्ये किंवा मोठ्या दुश्मनीमध्ये बदलणार नाही आहे. याचं तुम्हाला गांभीर्य लक्षात घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला सगळ्या हा जो महिना आहे तो फॉलो करायचा आहे. शुभ अंक कोणता म्हटला तर एक नंबर तुमच्यासाठी या महिन्यामध्ये शुभ राहणार आहे. अशुभ म्हणायचं गेलं तर सात तारीख तुमच्यासाठी अशुभ आहे. या महिन्यामध्ये सात तारीख अशुभ आहे आणि एक तारीख आहे ती शुभ आहे. अशुभ रंग अशुभ रंग म्हटला तर लाल, भडक लाल कलर, काळा कलर, पिवळा कलर, पांढरा कलर हे ती चार कलर अशुभ आहेत, ते वेअर करायचे नाहीत. अजून हिरवा कलर जो आहे तो तुमच्या या महिन्यासाठी शुभ रंग मानलेला आहे. आणि दगडी कलर जो आहे दगडी कलर जो आहे तो शुभ आहे तुमच्यासाठी या महिन्यामध्ये. अजून मेष रास एक एक मेष रास, सोमवार जो आहे तो तुमच्यासाठी शुभ मानलेला आहे. सोमवारच्या दिवशी तुम्ही कोणतंही शुभ कार्य करू शकता. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये जानेवारीच्या पहिल्या तारखेला. तेव्हा मग तुमच्या वृषभ राशीचा व्हिडिओ किंवा वृषभ राशीची एनर्जी काय फील होत आहे, काय सांगत आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.